आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राजकीय पक्षांनी प्रस्तावित लाभार्थी योजनांसाठी सर्वेक्षण तसंच नोंदणीच्या नावाखाली मतदारांना प्रलोभन दाखवण्याच्या प्रकाराची निवडणूक आयोगानं गंभीर दखल घेतली आहे. या संदर्भातील मार्गदर्शक तत्वांचं पालन करण्याचे निर्देश निवडणूक आयोगानं राजकीय पक्षांना दिले आहेत. लोकसभा निवडणुकीत प्रचारादरम्यान सर्वेक्षणाच्या नावाखाली कोणत्याही राजकीय पक्षाला मतदारांना कुठल्याही प्रकारचं प्रलोभन दाखवता येणार नसल्याचं केंद्रीय निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. नवी मुंबईतले भाजपचे माजी नगरसेवक आणि पदाधिकारी अशा सुमारे चौसष्ट जणांनी आपले राजीनामे पक्षाचे माजी सभागृह नेते रवींद्र इथापे यांच्याकडे सादर केले आहेत. हे राजीनामे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पाठवण्यात येणार असल्याची माहिती नवी मुंबई महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष माधुरी सुतार यांनी दिली. इंडिया आघाडी अस्थिर सरकार देईल असा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दावा चुकीचा असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलं आहे. ते आज कोल्हापूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. इंडिया आघाडीत पंतप्रधान पदाबाबत अजून चर्चा झालेली नसून पुरेसं संख्याबळ आल्यावर निर्णय घेतला जाईल असं पवार यांनी यावेळी स्पष्ट केलं. किरकोळ विक्रेत्यांना पुरवठा करण्याकरता दोन वाहनांमधून प्रतिबंधित सुगंधित तंबाखूची वाहतूक करणाऱ्या तीन जणांना गडचिरोली स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्यांच्याकडून अठरा लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचा तंबाखू जप्त करण्यात आला आहे. हे तिघेही आज कुरखेडा वैरागड मार्गानं दोन वाहनांमधून सुगंधित तंबाखूची वाहतूक करीत होते. महिला क्रिकेटमध्ये आज बांगलादेशात सिल्हट इथं झालेल्या तिसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात भारतानं बांगलादेशवर सात गडी राखून विजय मिळवला. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आणि बांगलादेशाचा डाव आठ बाद एकशे सतरा धावांवर रोखला. Indian Premier League I P L cricket स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबाद आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात हैदराबादच्या राजीव गांधी आंतरराष्ट्रीय क्रिकेट क्रीडा संकुलात सामना सुरू आहे. सनरायझर्स हैदराबाद संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा त्यांच्या दोन गडी बाद एकशे तेवीस धावा झाल्या होत्या. हवामान. राज्यात पुढचे पाच दिवस उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. विदर्भात येत्या चार दिवसात कमाल तापमानात हळूहळू दोन ते तीन अंश सेल्सिअसपर्यंत वाढ होईल असं नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं कळवलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.